नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्यजित आणि पंकजमध्ये जोरदार मारामारी चालू असते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ ओरडतात, अरे थांबा रे, भांडू नका असे म्हणत असतात, पण कोणीही ऐकायला तयार नसतं. तेव्हा सुधाकर भाऊ जोरात ओरडतात आणि सत्यजितला म्हणू लागतात, अरे सत्यजित तू तरी ऐक, तू तरी थांब. त्यावर सत्या बाजूला होतो आणि आपल्या बापाला म्हणू लागतो, अरे बाप मी का थांबायचं, चूक यांनी केली ना, मग दरवेळेस आपणच का माघार घ्यायची, नाही थांबणार बाप मी. त्यावर लगेच आता रवी म्हणू लागतो, बरोबर बोलतोय सत्यदादा बाबा, आई नेहमी पंकज दादाचाच विचार करते, तिला बाकी कोणीच दिसत नाही, काय एवढा त्याचा विचार करते ना तेच कळत नाही. घरात किती माणसं आहे पण आपलं तिला काही पडलेलं नसतं. अगं आई, मलाही माझं स्वतःचं हॉटेल काढायचं होतं, वहिनीला तिच्या डेकोरेशनचा बिझनेस सुरू करायचा होता, पण तू कधी आमचा विचार करतच नाही, तुला फक्त तुझा हा बबड्याच दिसतो. आता लगेच निरूपा ही इथे रवीकडे बघू लागते. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, अगं आई तू तुझ्या होणाऱ्या सुनेला लग्न आधीच दहा लाख रुपये दिले होते, अगं ती तर तुझी सून झालीही नव्हती, फक्त पंकजदादाची होणारी बायको होती, तरीही तू तिला एवढे पैसे दिले, एवढा कसा विश्वास ठेवू शकते गं तू त्यांच्यावरती, असा जाबता रवी निरूपाला विचारू लागतो. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, हो ना, ते बी रव्या हे घर गहाण ठेवून, आणि याबद्दल बापाला एक सबूत बी कळू दिला नाही या निरूपाने. इकडे घर गहाण ठेवलं, एवढे पैसे या बबडीला दिले, काय तर म्हणे पार्लर उघडण्यासाठी, आणि या घरच्यांचा विचारसुद्धा केला नाही या निरूपाने कधी. आणि निरूपा आता जेव्हा पैसे भरण्याची वेळ आली ना तेव्हा त्या सुजित कुमारने तुला डांबून ठेवलं होतं ना, त्यावेळेस हा बापच समोर आला म्हणून तू आज घरी आली. हा बाप म्हटला म्हणून आम्ही त्या पेपरवरती सह्या केल्या निरूपा, आणि म्हणून तू आज घरात उभी आहे. जर बाप पुढे आला नसता ना तर आम्ही सह्या केल्याच नसत्या, तुला सडून दिलं असतं तिकडे सुजित कुमारकडे. पण नाही, तू एवढं बापाला फसवलं तरीही बापाने तुझीच बाजू घेतली आणि तुझी मदत केली, म्हणून आज तू इथे उभी आहे निरूपा, एवढं लक्षात ठेव. त्याच वेळेस आता लगेच पंकजला मात्र खूपच राग येतो. तेव्हा सत्य म्हणू लागतो, आता बास पण बाप, आता भोगायचं नाही, खूप भोगलं आपण या निरूपामुळे आणि या पंकजमुळे खूप भोगलं, आता बास, किती भोगणार माणूस. त्यावर लगेच पंकज सत्यावरती ओरडतो आणि म्हणू लागतो, काय रे तुझ्यामुळे नाही भोगलं का मम्माने, कितीतरी काय काय भोगलेलं आहे तुझ्यामुळे. अरे जेव्हा तू रिमांड होममध्ये गेला होता ना तेव्हा गावातल्या लोकांनी तिचा सत्कार नव्हता केला, अरे सगळे आजूबाजूचे लोक तिला नावं ठेवत होते, गावात तोंड दाखवायला जागा नव्हती राहिली. बघितलं की सगळे म्हणायचे बघा बघा सत्या गुंडाची आई, सत्या गुंडाची असंच म्हणायचे, माझ्या मामाने तुझ्यामुळे खूप काही भोगलंय. त्यावर आता मात्र हा लहानपणीचा विषय काढता सुधाकर भाऊ ओरडतात आणि म्हणू लागतात, पंकज बास की आता कशाला ओरडतोय. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, अरे पंकज याला सांगून काही उपयोग आहे का, याला काही ते जमणार आहे का, भान ठेवायचं म्हणजे काय असतं ना याला काही माहीतच नाही. त्यावर आता सुधाकर भाऊ निरूपालाही शांत राहा असे म्हणत असते, पण निरूपा पंकज खूपच बोलायला लागलेले असतात. ते काही गप्प राहण्याचं नावच घेत नाही. त्यावर आता लगेच सत्य म्हणू लागतो, हो का, एवढे चुरू चुरू बोलतायत ना, मग हे जे कर्ज काढून उधळलंय ना ते कोण भरणार, कोण भरणार ते पैसे? त्यावर देविका म्हणू लागते, व्याजाचे पैसे मी भरील, त्याची काळजी करायची गरज नाही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, वा, म्हणजे ही बबडी व्याजाचे पैसे भरणार आणि घेतलेली मुद्दल कोण भरेल, कोण भरणार आहे ती, भरा की मग पैसे, नाही आम्ही काही म्हणणार. आता लगेच सत्य म्हणू लागतो, ए प पनोती, तुला काय करायचंय रे, मम्माने तिच्या मर्जीने पैसे आम्हाला दिलेत, मग तू का पडतो या सगळ्यात? तेव्हा लगेच आता इथे निरूपा म्हणू लागते, हो माझ्या मर्जीने मी पैसे दिले आणि आता समजलाय ना विषय तुम्हा सगळ्यांना, मग हा विषय इथेच बंद करा, पुन्हा याचं काही नाव घरात काढायचं नाही हा. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो का, मग भर की जाऊन पैसे, आम्ही विषय काढणारच नाही. त्यावर लगेच पंकज आता सत्यावरती धावून जातो आणि सत्याला म्हणतो, ए तुला काय करायचंय रे, आम्ही काहीही करू, तुला काय करायचंय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, एवढं समज होऊ नये, तू चुरूचुरू बोलतोय. त्यावर निरूपा म्हणू लागते, अरे आम्ही जरी घर गहाण ठेवून पैसे काढले असले ना तरी तुझे ते बाप बाप म्हणत असतो ना, त्या बापाने काही एवढी ऐशोआरामाची जिंदगी नाही दिली, आम्ही असे दुःखातच जगत आलेलो आहे, विचार की तुझ्या बापाला. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अरे विचार ना, एरवी तर नुसता बाप बाप म्हणत असतो, मग विचार की बाबांना कसलं आयुष्य दिलंय त्यांनी आम्हाला, सतत कटकारस्थान, कमी पैसे, कधीही खर्चायला जास्त पैसे नाही, नेहमी दबून राहायचं, मग केलं आम्ही घर गहाण ठेवून पैसे घेतले, मग काय झालं? आता लगेच सत्याला खूप राग येतो. तेव्हा सत्य म्हणतो, ए बापाला काय बी बोलायचं नाही हं, चूक तुम्ही केली आणि एवढं समज करू नये, चुरूचुरू बोलतो बाबड्या तू, तुला सोडणार नाही, तुझं थोबाडच फोडतो आता, असे म्हणून सत्या लगेच आता पुन्हा पंकजला जोरजोरात मारू लागतो. आता निरूपा, देविका, रवी सर्वजण आता सत्याला ओढत असतात, सत्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. इकडे सुधाकर भाऊ जोरजोरात ओरडत असतात, सत्यजित नको मारू, थांब सत्यजित, असे म्हणून भांडण थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. पण मात्र खूपच आरडाओरडा चालू झालेला असतो. त्याच वेळेस इकडे सुधाकर भाऊंच्या छातीत मात्र चमक निघायला लागलेली असते, पण कोणीही त्यांच्याकडे लक्ष देत नाही. सुधाकर भाऊ आपल्या छातीवरती हात ठेवतात आणि सत्यजितला आवाज देत असतात, सत्यजित थांब. पण इकडे सत्य आता जोरजोरात पंकजला मारत असतो. तेवढ्यात आता सुधाकर भाऊ धडकन दिशी खाली पडतात आणि बेशुद्ध झालेले असतात. त्याच वेळेस मीराचं पाठीमागे लक्ष जातं. आता मीराने बाबांना असं खाली पडलेलं बघताच ती धावतच बाबांजवळ येते आणि बाबांना उठवण्याचा प्रयत्न करते. बाबा उठा, काय झाले तुम्हाला? ती आता जोरजोरात सत्यजितला आवाज देऊ लागते, अहो बघा ना बाबांना काय होतंय. पण सत्या मात्र इकडे जोरजोरात पंकजला मारत असतो, त्याचं काही लक्षच नसतं, सगळेजण त्याला ओढत असतात. त्याच वेळेस आता निरूपा पाठीमागे वळून बघते.
तर लगेच निरूपालाही धक्का बसतो. अरे बापरे, यांना काय झालंय? निरूपा ही आता पटकन इकडे येते आणि बघू लागते. अरे बापरे, काय झालंय? अहो उठा की, काय होतंय तुम्हाला? तेवढ्यात पळत जाऊन मीरा किचनमधनं पाणी घेऊन येते. त्याच वेळेस देविकाचंही लक्ष जातं, बाबांना काय झालंय? तेव्हा लगेच निरूपा आता रव्याला आवाज देऊ लागते. रवीही खूपच घाबरतो आणि पटकन आपल्या बाबांना उठवू लागतो. मीरा आता पाणी घेऊन आलेली असते. आता मीरा बाबांच्या चेहऱ्यावरती पाणी शिंपडते, पण तरीही सुधाकर भाऊ काही उठत नाही. ते असे पडलेले बघून सर्वजण खूपच घाबरून जातात. त्याच वेळेस मीरा आता सत्याला जोरात आवाज देते, अहो बाबांना काय झाले बघा ना. तेव्हा सत्या आता पाठीमागे वळून बघतो. सत्याला तर धक्काच बसतो. पंकजही घाबरलेला असतो. त्याच वेळेस सत्या बाप असे म्हणून जोरात ओरडतो आणि लगेच इथे सुधाकर भाऊंजवळ येणार तेच देविका म्हणू लागते, ए सत्या, हे सगळं ना तुझ्यामुळे झालंय. बाबांची अशी अवस्था ना तुझ्यामुळे झाली, त्यामुळे तू लांब राहायचं, तू त्यांच्याजवळ यायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागते, ए हो बाजूला, यांना बाबांना काय झालंय ना ते मला बघायचंय. असे म्हणून सत्या आता आपल्या बापाजवळ येतो आणि बापाला उठू लागतो. काय झाले बाबा तुम्हाला, उठा असे आता रवीही म्हणत असतो आणि रवी रडत असतो. तेव्हा लगेच आता निरूपा मात्र जोरजोरात हलवून सुधाकर भाऊंना उठवण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेस पंकज आता लगेच सत्याला बाजूला ओढतो आणि म्हणू लागतो, ए सत्या, सांगितलं ना हे सगळं तुझ्यामुळे झालंय, त्यामुळे बाबांजवळ जायचं नाही म्हणजे नाही, अजिबात जायचं नाही बाबांजवळ. त्यावर आता लगेच निरूपा म्हणू लागते, ए सत्या, समजत नाही का पंकज काय म्हणतो? त्यावर आता लगेच सत्या पंकजला मारू लागतो आणि म्हणू लागतो, ए मला बघू दे या बापाला काय झालंय ते, बाजूला हो. त्यावर पंकज म्हणू लागतो, तू काय डॉक्टर आहे का बघायला, आणि तुला काय समजणार आहे बघितलं तरी, चल हो बाजूला. त्यावर लगेच रव्या म्हणू लागतो, ए वहिनी काय झालंय का आपल्या बाबांना, असे का पडले ते, ते तर हालचालसुद्धा करत नाहीये, उठत सुद्धा नाही, काय झालंय मीरा वहिनी? तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा रवी भाऊजी, घाबरू नका तुम्ही. त्यावर लगेच आता पंकज म्हणू लागतो, मला तर असं वाटतंय बाबा गेले की काय. सगळेजण आता पंकजकडे बघू लागतात. त्यावर सत्या म्हणू लागतो, नाही नाही बापाला काही होणार नाही. तेव्हा आता लगेच निरूपा येते आणि सत्याला बाजूला ढकलते आणि जोरदार दिशी सत्याच्या कानाखाली ओढते आणि म्हणू लागते, हे पनोती, सांगितलेलं समजत नाही तुला, बाजूला राहा त्यांच्यापासनं, तुझ्यामुळे झाली त्यांची अशी अवस्था. तेव्हा सत्या लगेच आता निरूपाचा हात धरतो आणि तिला तिकडे बाजूला ढकलून देतो आणि तिच्या अंगावरती पंकजलाही तिकडे ढकलून देतो आणि पटकन इकडे आपल्या बापाजवळ येऊन सुधाकर भाऊंच्या छातीवरती जोरजोरात असे दाबत असतो. बाप उठ, बाप तुला काय होतंय असे म्हणून जोरजोरात छातीवरती दाब देत असतो. त्याच वेळेस रवी लगेच आता मीरा वहिनीला म्हणत असतो, मीरा वहिनी आता काय करायचं गं? तेव्हा मीरा म्हणू लागते, रवी भाऊजी तुम्ही पटकन ॲम्ब्युलन्सला फोन करा, ॲम्ब्युलन्सला बोलवा बरं पटकन. आता रवी लगेच आपल्या खिशातनं मोबाईल काढतो आणि इकडे ॲम्ब्युलन्सला फोन लावत असतो. तर इकडे सत्या आता जोरजोरात आपल्या हाताने सुधाकर भाऊंच्या छातीवरती पुश करत असतो, जोरजोरात दाबत असतो. त्याच वेळेस आता सर्वजण सत्याकडे बघत असतात. तेवढ्यात आता सुधाकर भाऊंनी मोठा श्वास घेतलेला असतो. आता सगळ्यांच्या जीवात जीव आलेला असतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, बापाने श्वास घेतला म्हणजे बापाला काही झाले नाही, बघ बघ धूमकेतू बापाने श्वास घेतला. आता निरूपा सर्वजणांना आनंद होतो. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, रवी भाऊजी ॲम्ब्युलन्सचं काय झालं, आली की नाही? त्यावर रव्या म्हणू लागतो, नाही ना वहिनी, ॲम्ब्युलन्सचा फोनच लागत नाही. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, आपल्याकडे जास्त वेळ नाही, चला पटकन आपण गाडीतनं बाबांना हॉस्पिटलला घेऊन जाऊया. असे म्हणून आता सर्वजण इथे सुधाकर भाऊंना उचलून इकडे गाडीत आणतात. आता सत्याने धावत पळतच हॉस्पिटलमध्ये सुधाकर भाऊंना आणलेलं असतं. त्याच वेळेस आता लगेच सत्या जोरजोरात डॉक्टरांना आवाज देऊ लागतो. तेव्हा लगेच डॉक्टर आता सुधाकर भाऊंना केबिनमध्ये चेक करण्यासाठी घेऊन जातात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, डॉक्टर माझ्या बापाला काही होणार तर नाही ना, माझा बाप ठीक आहे ना, असंच सांगा बरं का तुम्ही. त्यावर डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा आधी त्यांचा चेकअप होऊ द्या, आम्हाला बघू द्या त्यांना काय झालं आणि मग आम्ही कळू. तर सत्या आता रडत असतो आणि म्हणू लागतो, पण बाप व्यवस्थित आहे असंच सांगा. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हो काय प्रॉब्लेम आहे आम्हाला बघू द्या. असे म्हणून डॉक्टर आतमध्ये निघून जातात. सत्याला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं, तो रडत असतो. तर आता सगळे इथे हतबल झालेले असतात. त्याच वेळेस इकडे आता सुधाकर भाऊंना आतमध्ये ऑक्सिजन वगैरे लागलेला असतो. डॉक्टर आता त्यांचा चेकअप करू लागतात. सुधाकर भाऊंना नेमकं काय झालंय? सत्या इकडे बाहेर रडत असतो. मीरा आता सत्याच्या खांद्यावरती हात ठेवते आणि सत्याला शांत व्हा असे म्हणत असते. तेवढ्यात आता लगेच डॉक्टर इथनं केबिनमधनं बाहेर आलेले असतात. तेव्हा लगेच सत्य धावतच डॉक्टरांजवळ येतो आणि म्हणू लागतो, डॉक्टर काय झालंय, बाप ठीक तर आहे ना, काही घाबरण्यासारखं नाही आहे ना डॉक्टर, काय झालंय बापाला? त्यावर आता डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा त्यांना अटॅक आलाय. तर आता हे सगळं ऐकता सर्वांना धक्काच बसतो. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, काय अटॅक आलाय? तेव्हा डॉक्टर म्हणतात, हो, आणि अटॅक साधासुद्धा नाही, सिल्वर अटॅक आहे, त्यामुळे त्यांच्या जीवाला भीती आहे. आता हे डॉक्टरांचं बोलणं ऐकताच निरूपा मात्र लगेच तिथेच खुर्चीवरती बसते आणि जोरजोरात रडू लागते. ए देवा, हे काय झालं रे, का होतंय त्यांना असं, असे म्हणून जोरजोरात रडू लागते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, पण डॉक्टर बाप ठीक तर होईना, बापाला काही होणार तर नाही ना? त्यावर डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा आम्ही उद्या सिनियर डॉक्टरांना बोलावले, ते हार्ट स्पेशालिस्ट आहे आणि ते उद्या येऊन त्यांचा चेकअप करतील आणि मगच आपल्याला सांगतील. पण येते अठ्ठेचाळीस तास खूप भयानक आहे, काही होऊ शकतं, त्यांची तब्येत खूपच क्रिटिकल आहे. आता असे म्हणून डॉक्टर आतमध्ये निघून जातात. सत्याला मात्र धक्काच बसलेला असतो. अरे बापरे, आता काय करायचे, आता तर बाप ठीक तर होईल ना, असा प्रश्न सगळ्यांना पडलेला असतो. त्याच वेळेस आतमधनं सिस्टर येतात. तेव्हा लगेच आता सत्याच्या हातात चिठ्ठी देत त्या म्हणू लागतात, पटकन हे इंजेक्शन घेऊन या, त्यांना अर्जंटमध्ये इंजेक्शन द्यायचेत बरं का. सत्या आणि रवी धावतच इंजेक्शन आणण्यासाठी बाहेर आलेले असतात. त्याच वेळेस आता मीरा मात्र रडत असते, तिलाही खूप टेन्शन आलेलं असतं. तेव्हा लगेच आता निरूपा मात्र रागानेच मीराकडे बघू लागते. त्याच वेळेस आता निरूपाला आठवतं जेव्हा मीराने सुजित कुमारच्या त्या बंद खोलीमध्ये निरूपाला बघितलेलं असतं, तिने सत्याला फोन करून तिकडे बोलावलेलं असतं आणि त्यानंतर सुधाकर भाऊंना फोन करून तिकडे बोलावलेलं असतं. त्यामुळेच आज अशी अवस्था झालेली असते असं निरूपाला वाटतं. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काय गे फुलवाली, झालं तुझ्या मनासारखं झालं? अगं तू यांना तिकडे बोलावलं ना म्हणून हे सगळं झालंय. कितीदा सांगत होते यांना नको बोलू तिकडे, नको बोलू, पण नाही, तू कुणाचं ऐकतच नाही ना, सतत तुझंच घोळं दामटत असते ना, आणि आज तुझ्यामुळे अशी अवस्था झाली. जर फुलवाली यांना काही झालं ना, याद राख, मी तुला सोडणार नाही, असे आता निरूपा खडसावून मीराला म्हणू लागते. त्यावर मीरा म्हणू लागते, सासूबाई काळजी नका करू, बाबांना काही होणार नाही, ते लवकरात लवकर ठीक होतील. तेव्हा मीरा लगेच निरूपा म्हणू लागते, अगं मी उगाचच तुला पनोती म्हणत नाही, तू आहेसच पनोती. तू आमच्या घरात आल्यापासून ना सगळं वाईट होतंय, घर खायला उठली तू आमचं, का असं करतेस गं? त्यावर आता लगेच पंकज म्हणू लागतो, मम्मा अगदी बरोबर बोलती, ही पनोतीच आहे. बरं तरी माझं हिच्याशी लग्न झालं नाही, नाहीतर मलाच मारून खाल्लं असतं. तेव्हा लगेच आता मीरा पंकजला म्हणू लागते, ए पंकज उगाच काही काय बोलतोय रे, तू मेला असता म्हणजे असं काय केलं असतं रे मी, उगाच काही बोलू नको. त्यावर पंकज म्हणू लागतो, बघ बघ मामा कशी चुरूचुरू बोलते, आजकाल ना हिची जीभ जरा जास्तच उलट उत्तर द्यायला लागली, सतत मागे बोलत असते, एक शब्द बोलला की चार शब्द सुनावत असते. त्यावर आता निरूपा म्हणू लागते, ए मीरा तू देवाकडे साकडं घालायला सुरुवात कर, यांना काय बी होऊ देऊ नको असं म्हण, जर यांना काही झालं ना तर माझ्याशी गाठे, मी तुला कधीही माफ करणार नाही, हे कधीही विसरणार नाही मी, सोडणार नाही मी तुला. त्यावर आता देविका म्हणू लागते, आई आजपर्यंत मी पांढऱ्या पायाचं असतात असं ऐकलेलं होतं, पण आज बघायला पण मिळालं, असे असतात ते पांढरे पाय, दिसून आलं बरं का आई मला. आता लगेच मीरा म्हणू लागते, ए देविका उगाच काही बोलू नको, तुम्ही सगळ्यांनी एवढ्या चुका केल्या या नाही दिसत का, त्यामुळे बाबांची अशी अवस्था झाली. आणि हे बघा आता भांडण्याची वेळ नाही, बाबा माझ्यासाठी खूप काही आहे, माझ्यासाठी खूप काही केलं आहे त्यांनी, त्यामुळे त्यांचा जीव वाचण्यासाठी मी काहीही करू शकते. तेव्हा निरूपा लगेच आता मीरासमोर हात जोडते आणि मग लागते, ए बाई आत्तापर्यंत जे काही केलं ना ते खूप झालं, आता पाणी डोक्यावरनं गेलंय, त्यामुळे आता काय बी करायची गरज नाही, तू जा आमच्या घरातनं इथनं निघून जा बरं, तुझी कुठलीही मदत नको आहे आता आम्हाला. त्यावर लगेच आता इथे पंकज म्हणू लागतो, अगं मामा काय म्हणते समजत नाही का, जा ना तिकडे, जा दुसरीकडे कुठेतरी, नको इथे थांबू, डोक्याला ताप. त्यावर देविका म्हणू लागते, तुला ऐकू येत नाही का गं मीरा? तेव्हा मीरा म्हणू लागते, उगाच काही बोलू नका तुम्ही. त्यावर निरूपा म्हणू लागते, अगं तुझ्यावरती उपकार केलेत त्यांनी, तू एवढी गरीब घरची असूनही आमच्या घरात आणलं ना, पण तू काय केलं, तू त्यांच्या जीवावरती उठली. त्यावर मीरा म्हणू लागते, सासूबाई तुम्ही काळजी करू नका, मी बाबांना काही होऊ देणार नाही, काही होणार नाही आपल्या बाबांना. त्यावर आता लगेच निरूपा मात्र रडू लागते आणि तिथे बसते आणि पंकजला म्हणू लागते, पंकज ठीक होतील ना रे हे, डॉक्टर असे का बोलले? तेव्हा पंकज आता लगेच आपले डोळे पुसतो, त्यालाही वाईट वाटलेलं असतं. त्यावर तो आपल्या मम्माला म्हणू लागतो, मम्मा तू काळजी करू नको, अगं बाबा लवकरात लवकर बरे होतील. आता लगेच देविका मात्र मीराकडे वाईट नजरेने वाकडं तिकडं तोंड करून बघत असते. मीरा मात्र तिथेच उभी असते. त्यावर लगेच आता निरूपा म्हणू लागते, ग बाई जा ना, सांगितलं ना जा तिकडे. मीरा आता तिथनं लांब येऊन इकडे दुसऱ्या वाकड्यावरती बसते. आता मीरालाही खूपच टेन्शन आलेलं असतं, बाबांना काही होणार तर नाही ना याची तिला भीती वाटत असते. तेवढ्यात आता धावतच सत्या आणि रव्या ते इंजेक्शन घेऊन आलेले असतात. आता सत्या पटकन लगेच तिथे एक वॉर्ड बॉय असतो त्याच्याकडे ते इंजेक्शन देतो आणि म्हणू लागतो, पटकन द्या बापाला, बरं वाटेल बापाला. तेवढ्यात आता सत्याचं लक्ष धूमकेतूकडे जातं. इथे मीरा मात्र रडत असते, कारण आता निरूपा, पंकज, देविका नको नको ते मीराला बोललेले असतात. त्यावर आता सत्या लगेच धूमकेतूला खुणवतो, काय झालं असे म्हणू लागतो. तेव्हा मीरा मात्र लगेच नकार देत मान हलवत म्हणू लागते, कुठे काय, काहीच नाही. सत्या मात्र आता इकडे आपल्या बापाकडे दरवाज्यातनं डोकावून बघत असतो. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता सिनियर डॉक्टर सुधाकर भाऊंना चेक करण्यासाठी आलेले असतात. आता सुधाकर भाऊंचा चेकअप होताच ते डॉक्टर बाहेर येतात. त्याच वेळेस सत्या सर्वजण आता धावतच डॉक्टरांजवळ येतात आणि डॉक्टरांना विचारू लागतात, काय झालंय बाप, ठीक तर होईल ना, बापाच्या जीवाला काही धोका नाही आहे ना, आता सगळं काही ठीक होईल ना? त्यावर लगेच ते डॉक्टर म्हणतात, नाही, अजून त्यांच्या जीवाचा धोका टळला नाही, त्यांची परिस्थिती खूपच क्रिटिकल आहे, कारण त्यांना सिल्वर अटॅक आलाय आणि आता जर पुन्हा हा अटॅक आला तर त्यांचा जीवही जाऊ शकतो. पण यावर एक ट्रीटमेंट असते, ती म्हणजे अँजिओप्लॅस्टी. आपल्याला लवकरात लवकर त्यांची अँजिओप्लॅस्टी करावी लागेल, नाहीतर त्यांना अटॅकचा दुसराही झटका येऊ शकतो. त्यामुळे आपल्याला जे काही करायचे ते लवकरात लवकर करायचे. आता मात्र रवी लगेच डॉक्टरांना विचारू लागतो, पण डॉक्टर या अँजिओप्लॅस्टीला किती खर्च येईल? तेव्हा लगेच ते सिनियर डॉक्टर म्हणू लागतात, त्यांची परिस्थिती खूपच क्रिटिकल आहे, त्यामुळे आठ लाख रुपये तरी लागतील. आता आठ लाख म्हणताच सगळ्यांना धक्काच बसतो. आता मात्र सत्या सर्वजण एकमेकांकडे बघू लागतात, आठ लाख रुपये? आता तर इथे पैसे नसताना मीरा सत्या आता एवढे आठ लाख कसे जमा करणार आणि सुधाकर भाऊंचा जीव कसा वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.